भारतीय रेल्वे ही देशातील सर्वसामान्य जनतेसाठी प्रवासाचा सर्वात महत्त्वाचा व परवडणारा पर्याय आहे. दररोज लाखो प्रवासी लांबच्या अंतरासाठी रेल्वेचा आधार घेतात. मात्र सध्या रेल्वे प्रशासनाने घेतलेले काही निर्णय हे प्रवाशांच्या तोंडचे पाणी पळवणारे ठरत आहेत. सध्या चर्चेत असलेला मुद्दा म्हणजे रेल्वेचे वेटिंग तिकीट धोरण. वेटिंग लिस्टला मर्यादा फक्त पंचवीस टक्क्यांपर्यंत ठेवली जाते, पण बुकिंग मात्र शंभर टक्क्यांपेक्षा जास्त करण्यात येते. हा विरोधाभास नेमका काय? रेल्वे प्रशासनाने प्रत्येक गाडीसाठी वेटिंग लिस्टवर एक मर्यादा निश्चित केली आहे. उदाहरणार्थ, एका डब्यात बहात्तर जागा असतील तर त्या पूर्ण भरल्यानंतर केवळ पंचवीस टक्के म्हणजे अंदाजे अठरा तिकिटांसाठीच वेटिंग लिस्ट चालू ठेवली जाते. पण याचवेळी बुकिंग पोर्टलवर बुकिंग ओपन दाखवले जाते आणि अनेकदा प्रवाशांना पैसे भरूनही शेवटी बुकिंग फेल किंवा वेटिंग लिस्टमध्ये कायम ठेवले जाते. ही व्यवस्था प्रवाशांसाठी अत्यंत गोंधळाची ठरते. तिकीट बुक करताना अवेलेबल दाखवले जाते, पैसे कट होतात, पण नंतर वेटिंग नंबर दिला जातो. काही वेळा तर रिफंडसाठी देखील बराच वेळ लागतो. या चुकीमुळे प्रवाशांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. प्रवासाची अनिश्चितता, आर्थिक नुकसान, वैकल्पिक प्रवासाचे महागडे पर्याय, मानसिक ताण आणि असुरक्षिततेची भावना. रेल्वे प्रशासनाचे स्पष्टीकरण असे की वेटिंग लिस्ट मर्यादा ठेवल्याने ओव्हरबुकिंग टाळली जाते. पण प्रत्यक्षात हे धोरण एजंट, दलालांच्या मदत करणारे ठरते. प्रवाशी अधिकृत प्रणालीवर तिकीट मिळत नसल्यामुळे तत्काल किंवा खाजगी एजंटकडे वळतात, जेथे मोठ्या प्रमाणात आर्थिक शोषण होते. काय बदल आवश्यक आहेत? प्रवाशांना बुकिंग करतानाच स्पष्ट सांगितले पाहिजे की सध्या वेटिंगची स्थिती काय आहे. बुकिंग अल्गोरिथम पारदर्शक करा. रेल्वेच्या I R C T C प्रणालीत स्पष्ट नियम आणि स्टेटस अपडेट असावेत. रिफंड सिस्टम वेगवान करा. फेल झालेल्या बुकिंगसाठी रिअल टाईम रिफंड प्रणाली आवश्यक आहे. दलालांविरोधात कडक कारवाई करणे गरजेचे आहे. रेल्वे प्रवासाचे खाजगीकरण थांबवून अधिकृत स्रोतांवर विश्वास निर्माण करणे आवश्यक आहे. रेल्वे प्रशासनाची विसंगत धोरणे ही केवळ तांत्रिक चूक नाही, ती सामान्य प्रवाशांच्या विश्वासाला तडे देणारी आहे. सर्वसामान्यांचा रेल्वे प्रवास ही संकल्पना पुन्हा खरी ठरवायची असेल तर प्रशासनाने उत्तरदायित्व स्वीकारून प्रवाशांच्या सोयीसाठी धोरणात्मक बदल करणे अत्यावश्यक आहे. जागरूक रहा, अधिकारांसाठी आवाज उठवा. रेल्वे ही तुमची मालमत्ता आहे.